नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतची ग्रामदेवता श्रीयल्लमादेवीच्या नुकत्याच पार पडलेल्या यात्रेत जत पोलिसांची दादागिरी, चोर सोडून संन्याशाला त्रास अशी यात्रेतील व्यावसायिकांची गत. जत नगरीची ग्रामदेवता ही महाराष्ट्रासह कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविकांसह व्यावसायिक येत असतात. यामध्ये करमणुकीची साधने, खेळण्याचे, मेवा मिठाई व सौंदर्य प्रसाधने, भेळपुरी, चायनीज हॉटेल आदींचं मोठ्या प्रमाणात स्टॉल लावले जातात. अशा या व्यावसायिकांना स्थानिक गुंड, मवाली, हुल्लडबाज यांच्याकडून फुकटचं मिळावं यासाठी धमक्याही दिल्या जातात. त्यामुळे अलीकडच्या काळात यात्रेला अशा प्रकारे गालबोट लागत आहे. त्यातच कायद्याचे संरक्षकच भक्षकाची भूमिका पार पाडताना दिसत आहेत. यात्रेत या कायद्याचे रक्षक म्हणून घेणाऱ्यांकडूनच कर्तव्याकडे दुर्लक्ष झाल्याने यात्रेत मोठ्या प्रमाणात चोऱ्या, मारामारीसारख्या घटना आणि महिलांची छेडछाड अशा घटना घडूनही पोलीस त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. तर यात्रेसाठी येणाऱ्या चारचाकी वाहन चालकांकडून रस्त्यात वाहने थांबवून झिरो पोलिसांच्या मदतीने मोठी वसुली मोहीम पार पाडली जात आहे. या यात्रेत व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये एका करमणूकधारक व्यावसायिकांची हुज्जत घालताना जत पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचारी दिसत आहे. अशा प्रकारे रक्षकच जर भक्षक बनू लागले तर न्याय कोणाकडे मागावा अशी अवस्था यात्रेतील व्यावसायिकांची झाली असून या संदर्भात जिल्हा पोलीस प्रमुख काय भूमिका घेणार याकडे जतकरांचं लक्ष लागलंय.
तुम्ही चालत ते सांगायला बाहेर काय त्याला चोऱ्या करून द्यायचे काय चोऱ्या करायची ते प्रत्येक जण येणार, प्रत्येक जण विचारणार.
तुला तेच सांगालोय, भाषा सरळी वापर म्हणून.
साहेबांना विचारावं की जाऊन.
ए भाषा सरळी वापर. काय काय देणं घेणं नाही, भाषा सरळी वापर.
सरळीच आहे, सरळीच आहे, सरळीच आहे, कुणा आमचं काय घेणं घेणं, सरळीच आहे.
तुला सांगायला भाषा सरळी वापर
अहो एकट्या
हो साहेब, राहू दे की आता,
म्हणून.
पैसे दिल्यावर संपलं
जाऊ सोडा विषय.
अरे त्याला सरळ विचारलं ना मग.
की बाकी ते पन्नास पन्नास जण द्या म्हणते,
अहो चालेल की साहेब, राहू
थांब जरा.
पन्नास जण द्यायला आम्ही चोऱ्या करायच्या काय?
दे, सोडून द्या की.
ए तू लखपती लवड्यात असशील काय
सांगतो जरा, ऐका की जरा दोन मिनिटं.
तुम्ही नीट बोला, भाषा सरळी बोला, भाषा सरळी बोला, भाषा सरळी बोला.
सांगून घे. ए तुला काय करायचं करता जा. ए भाषा सरळी काय करणार
ए
सरळी काय करणार नाही, काय करणार नाही, काय करणार नाही, काय करणार नाही.
काय करणार तू? हो करणार मग मग काय म्हणलं भाषा सरळी जा.
करायचं करायचं
थांब, दोन मिनिटं भाषा सरळी बोल.
कशाला काय भांडण
करणार
भाषा सरळी जा माझी.
काढायला लागलो की मी.
आम्ही काय वाकडं बोलणे एकट्याच आहे का?
मग काय म्हणला ह्यो?
तुमच्या डिपार्टमेंट
ए दोन मिनिटं ऐक जरा, दोन मिनिटं ऐक. काय म्हणलास तू?
तुमच्या डिपार्टमेंटचा संपला.
त्याला विचारता म्हणजे काय तू?
त्यांच्या हातात दिल्यामुळे तुम्हाला काय सांगायचं नाही.
ए ते त्यांना दिलं नाही, तू काय बोललास माहितीये का? काय बोललास तू?
कुठला नियम काढला? कुठला कायदा कुठला त्यांच्याच हातात आहे काय आम्हाला काय कळत नाही ते.
त्यांना विचारता.
जे आहे ते सांगणार ना आम्ही.
तुझी भाषा अशी पाहिजे होती ना, दादा ते आल्यानंतर बोलू आपण. त्यांना विचारता.
पण भाषा वाईट बोलणार
अरे त्यांना ए
हो दादा,
आम्ही दिल्याशिवाय त्यांनी देणार आहे का?
त्याला मी काय सांगितलंय?
हो दादा, जाऊ दे, जावा की, राहू सोडा.
हे कुठला नियम काढलाय?
तुझी भाषा असली कशाला पाहिजे मग मला?
तुम्ही बोलला म्हणता सांगायला, चुकीचं काय बोललो
अरे तू म्हणायचं ना, आत्ता बोलणं झालं दादा, संध्याकाळी आल्यावर बोलूया. त्यांना विचारता म्हणजे काय तू?
तुम्ही विचारा म्हणणार पैसे दिलेले असतात का कागद द्यायचे आहेत?
मग तुला मी असं काय विचारलं होतं तुला?
बिले दादा तुम्हाला सांगितले म्हणल्यावर तुम्ही बोलायचंच नाही ना.
तुला मी काय विचारलं?
मी काय बोलतोय, दोन मिनिटं आहे का? जरा शांत बसा. शांत बसा म्हणले ना मी तात्या, शांत बसा म्हणले ना मी अण्णा, म्हणलं ना शांत बसा, संपलं विषय.
अरे बाबा मी काय विचारलं तुला एवढं सांगू रागाला मी काय विचारू त्याला?
झालं का आता सोडा. झाला विषय सोडा.
बर या विचारतो दोन मिनिटं.
लायकी म्हणजे काय काय चोऱ्या करायचं काय? लायकी बिकी काढायचा काय संबंध आहे?
बघ हे, तू बोललास म्हणून मी लायकीवर आलो, तू बोललास म्हणून आलो, कळलं का?
लायकी बिकी काढायचा तुम्ही बोला, लायकी काढायची गरज नाही साहेब.
तू जर सरळ बोलला असतास ना त्या भाषेत मी बोललो असतो, कळलं का?
घरात खायला येत नाही, लायकी काढायची गरज नाही.
अरे कोण तुझ्या घरात कोण आले मग खायला?
कशाला लायकी बिकी काढायला?
मग तू त्या मापान राहा ना मग, तू राहा ना त्या मापाला मग.
पद्धतीने तुम्ही बोला, तुमच्या पद्धतीने बोला, लायकी बिकी काढायला जाऊ नका.
मग तुला तेच सांगायला लागलो मी.
साहेबांनी बोलणं झालं म्हणल्यावर संपलं ना. प्रत्येक जण विचारल्यानंतर काय सांगायचं आहे? वाटायला बसलोय. ते व्हॉट्सअपला टाकते सगळं.
हा टाक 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 रे, टाका ग्रुपला टाका, टाक.
करणाऱ्याला आडवं येतं म्हणजे नियम तुम्हाला काय?
आणि बघा माझं नाव बी नितीन पाटील घे. नुसतं ग्रुपला टाकू नको, नुसतं ग्रुपला टाकू नकोस, टाक.
मला माहित आहे सगळं, मला माहित आहे सगळं, मला माहित आहे सगळं.
हा ग्रुपला टाकू नकोस. आणि टाकलंच पाहिजे, नाही टाकला तर दुसऱ्या बाचा.
टाकणार नीट बोला, दुसऱ्या बाजूला.
हा नाही टाकला तर दुसऱ्या बाचा. हा हे पण सांगायला लागलो तुला.
हो, सट्टे दादा, सट्टे दादा, अजून पण सांगा तेवढा बा कुणाचा दुसरा आहे.
हा बोललो म्हणून समज, बोललो बोललो तुला काय करायचं करता, बोललो बोललो तुला काय करायचं करता, बोललो की तुला काय करायचं कर.
वट जास्त बोलू नका. हिशोबाने बोला तुम्ही पण तुमच्या लायकीत तुम्ही राहा. नाही नाही, वट जास्त बोलू नका तुम्ही, वट जास्त बोला. तुझ्या बात ह्याच्या बात, कारण कष्टाचे पैसे घातलेले असतात आम्ही इथं.
ए ए आम्ही म्हणत आम्ही चोऱ्या करून आणला म्हणत नाही तुला, कष्टातच आहे, कष्टातच आहे तुझं तुझं.
आम्ही कष्टाचे पैसे घातलेले असतात आणि जे प्रेमाने जो विषय होतो तो विषय आम्ही संपवलाय.
हा ते प्रेमाची भाषा पाहिजे होती तुझी फक्त, तुझी प्रेमाची भाषा पाहिजे होती फक्त, कळलं का?
बोलायची. जो विषय होतो तो विषय संपवलाय. अहो, तुम्हाला बिल्या दादांनी सांगितलं होतं, तुमच्या डिपार्टमेंट
तुझी भाषा आहे ना,
तुमच्या डिपार्टमेंट.
तुझी भाषा आहे ना प्रेमाची नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.